नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तर मित्रांनो मजेत राहा. तर मित्रांनो मी महेश भानशे आपले मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो आज आहे सहा डिसेंबर. तर मित्रांनो मंडणगड तालुक्यातील आंबवडे गाव आहे, त्या गावामध्ये आपण जाणार आहोत. या जन्मभूमीवर या मंडणगड तालुक्यातील भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या भारताचं संविधान लिहिलं, त्यांचं मूळ गाव आंबावडे, त्या गावात आपण आज जात आहोत. तर मित्रांनो आजचा सहा डिसेंबर त्यांची पुण्यतिथी आहे. त्यांना प्रथमतः अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी मी जाणार आहे. तर मित्रांनो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला त्या ठिकाणचा परिसर आणि त्यांचं गाव, कोकणातलं त्यांचं मूळ गाव आहे आंबावडे गाव, त्या गावी आज जाणार आहोत. तिथला आपल्या आपल्याला आजचा व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहूया. त्या ठिकाणी गेल्यानंतर तुम्हाला गावचा परिसरसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो आपण आजचा व्हिडिओ कंटिन्यू पहा आणि नवीन असाल तर सबस्क्राईबर करायला विसरू नका. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट पण करून सांगा. तर चला तर मित्रांनो आजचा हा खास व्हिडिओ आहे आपल्या भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्यांच्या गावाला आपण भेट देणार आहोत. तर चला तर मित्रांनो.
तर मित्रांनो आता आपण बाबांच्या हस्ती कळशाकडे जात आहोत. इकडे आतमध्ये हस्ती कळस म्हणून आहे, चला गुप्तधाम. अशा प्रकारे इथे बाबांची जी हस्ती होती ती या ठिकाणी ठेवण्यात आलेली आहे. ते आता बाहेर आहे.
बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आणि ज्यांनी इथे वास्तविक या ठिकाणी ते राहत होते त्या ठिकाणी मी आता उभा आहे. तर बाबांच्या चरणी प्रथमतः माझे नतमस्तक साष्टांग नमस्कार. आणि या ठिकाणी आपल्याला त्यांच्या माहितीबद्दल, जीवनाबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे आपल्याला. आपल्या समोर आहे. तर तुमचं नाव काय सांगा?
नरेंद्र सकपाळ.
नरेंद्र सकपाळ. तर मला थोडक्यात या ठिकाणी त्यांच्या पार्श्वभूमीवरती झालेले थोडक्यात त्यांच्या जीवनाबद्दल आम्हाला थोडक्यात माहिती द्या.
माझं नाव नरेंद्र सकपाळ. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्याने भारताला महान असा ग्रंथ दिला, त्या संविधानकर्त्याचं हे मूळ गाव आंबडवे, तालुका मंडणगड, जिल्हा रत्नागिरी. बाबासाहेब म्हटलं की प्रत्येकाच्या रोमारोमातून असे शहारे जातात. अशा प्रकारचं त्याने लहानपणापासून ज्या वेदना सहन केल्या, जे त्यांना छळ केला, त्या छळवादाला विरोध करून, विरोध करताना फक्त शाईच्या माध्यमातून, पेनाच्या माध्यमातून त्यांनी या पूर्ण बहुजन समाजाला अधिकार आणि हक्क म्हणून दिले. स्वातंत्र्य, समता, बंधुता, न्याय अशा चुचुत्रीवर संविधान तयार करून देणे, या बहुजन समाजाला एक आदराचं स्थान, मानाचं स्थान ज्यांनी संविधानाच्या माध्यमातून दिलं, ते संविधानकर्त्याचं हे मूळ गाव. आणि या मूळ गावामध्ये बाबासाहेबांचे पूर्वज मालोजी सकपाळ, त्यांचे आजोबा जे मिलिटरीमध्ये होते, ते मिलिटरीत असताना या मूळ गावात राहायचे. हे त्यांचं राहण्याचं मूळ घराची जागा आहे आणि या जागेवरती मालोजी सकपाळ हे मिलिटरीत गेले. या जागेवरून त्यांचे वडील, त्यांचे त्यांचा मुलगा म्हणजे बाबासाहेबांचे वडील सुभेदार रामजी बाबा हे देखील मिलिटरीत गेले. आणि हे चांगली परंपरा असल्यामुळे शिक्षणाची, आणि म्हणून बाबासाहेबांना सुद्धा चांगल्या प्रकारे शिक्षणाची संधी रामजी बाबांच्या मिलिटरीमध्ये असल्यामुळे मिळाली. आणि म्हणून बाबासाहेबांचं पूर्ण नाव भीमराव रामजी सकपाळ, पूर्वीचं नाव. परंतु पूर्वीच्या कालखंडामध्ये जेव्हा रामजी बाबा या ठिकाणी वावरायचे त्यावेळेस लोक त्यांना गावावरून संबोधलं जायचं. तुम्ही जावळ्याचे जावळेकर, आंबड्याचे आंबावडेकर, सकपाळ सातारचे असेल सातारकर. आणि म्हणून बाबासाहेबांचं नाव देखील भीमराव रामजी आंबावडेकर लागलं. हे बाबासाहेबांचं बा बाबासाहेबांचे वडील रामजी बाबा हे ज्या ठिकाणी मिलिटरीतून रिटायरमेंट झाले. रिटायरमेंट झाल्याच्या नंतर दापोलीमध्ये कॅम्प दापोलीमध्ये होते. त्याच्यानंतर मग मुलांचं शिक्षण आहे आणि शिक्षणासाठी आपण काहीतरी नोकरी केली पाहिजे. त्यावेळेस आनंदराव सुद्धा बा बाळाम सुद्धा हे नोकरी करत होते आणि म्हणून आपला सुद्धा हातभार लावा लागावा, तुटपुंज्या पेन्शनवरती आपला घर खर्च चालू शकत नाही. आणि म्हणून रामजी बाबांनी या ठिकाणी सातारच्या सदर बाजारमध्ये असणाऱ्या त्या ठिकाणी धरणावरती मजुरीची मजुरीची नोकरी पत्करली आणि म्हणून त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर एकोणीसशे मध्ये रामजी बाबांचं नाव त्या सातारच्या पद्मश्री हायस्कूलमध्ये या ठिकाणी दाखल केलं. आणि त्यावेळी दाखल करताना भीमराव रामजी सकपाळ न करता भीमराव रामजी आंबावडेकर हे नाव त्या ठिकाणी त्या ठिकाणी दाखल केलं. आणि नंतर त्यांचे असणारे गुरुजी यांनी आंबावडेकरच्या ह्या नावाच्या ऐवजी त्यांनी आंबेडकर हे नाव त्यांना दिलं आणि तिथपासून बाबासाहेबांचं नाव हे भीमराव रामजी आंबेडकर असं लागण्यात आलं. हे असलं तरी रामजी बाबा आपल्या सर्व फॅमिलीला मुंबईतून हरणे बंदरात, हरणे बंदरातून दापोली आणि दोन दिवसानंतर चालत आंबडवे या ठिकाणी आपल्या सर्व कुटुंबांना घेऊन येत असे. हेच ती जागा, याच्या जागेमध्ये ज्यांनी संविधान लिहिलं त्या संविधान करता या जागेमध्ये त्यावेळी राहून गेले, बाळपण त्यांचं या जागेमध्ये गेलं. आणि अशा या छोट्याशा अकरा बाय पंधराच्या जागेमध्ये बाबासाहेब या ठिकाणी राहिले. बाबासाहेबांचं एक घर, बाबासाहेबांचं हे घर त्यावेळेस होतं आणि हे घर गवताळी होतं. आणि या गवताळी घरामध्ये रामजी बाबा आपल्या सर्व मुलांना घेऊन या ठिकाणी, हेच ते रामजी बाबा आपल्या सर्व मुलांना घेऊन आणि ह्यानेच आपल्या बाबासाहेबांना घडवलं आणि ज्याने त्यांच्या घडण्यामुळे बाबासाहेबांचं बाबासाहेब एवढे आपल्या समाजाचा उद्धार करू लागला. सर्व अटळपकड जात जातींना त्यांनी आपल्याला या उद्धारामध्ये आणलं, संविधानामध्ये बंदिस्त केलं आणि सर्व अधिकार जे मानवाला पाहिजे ते सर्व मानवाचे अधिकार याच रामजी बाबांच्या शिकवणीमुळं बाबासाहेबांना मिळाले आणि बाबासाहेब आपल्या या ठिकाणी सर्व करू शकले. रामजी बाबांचा एक प्रसंग रामजी बाबांचा एक प्रसंग असा आहे की रामजी बाबांना एकूण चौदा अपत्य, त्यापैकी सहा अपत्य जगली. बाळाराम, आनंदराव, भीमराव, त्याच्यानंतर तुळसा, मंजुळा, गंगू ही सहा अपत्य जगली. आणि त्यापैकी एका मुलाचं लग्न माझ्या भावकीच्या मूळ घरामध्ये व्हावं असं रामजी बाबांना वाटायचं आणि म्हणून दोन नंबर मुलगा आनंदराव याचं लग्न या घरामध्ये करण्याचं ठरवलं. सर्व मुंबईतून सर्वजण फॅमिली आली. आल्याच्या नंतर बाबासाहेबांना भीमराव इथं म्हणायचे भिवा, आणि भिवा या ठिकाणी सकाळी पुस्तक घेतलं, वाचनाची भरपूर आवड, सकाळी पुस्तक घेतलं आणि वाचायला रानामध्ये निघून गेले. त्यांच्या वाचनाचं लक्षात पण राहिलं नाही की मला लग्नाला भावाचं जायचं आहे आणि म्हणून इथे शोधाशोध झाली, भिवा गेला कुठं? लोकांनी शोधून रानातून आणलं, आंघोळ केली आणि इथून वरती आसवल्या म्हणून गावा डोंगरातून बाबासाहेब चालत गेले. आसवल्यातून पंधेरी, पंधेरीतून महाप्रळ आणि महाप्रळातून गोमेंडी गावामध्ये बाबासाहेब त्यावेळेस चालत गेले. हा त्यांचा या गावातला प्रवास आहे. या गावातल्या त्यांच्या आठवणी आहेत. बाबासाहेब ज्या या गावामध्ये यायचे त्यावेळेस गरिबी लोक असायचे, लोकांकडे कोंबड्या टाकण्यासाठी त्या ठिकाणी हे हारा असायचे, त्या हाऱ्यांमध्ये लोक कोंबड्या टाकायचे. पण बाबासाहेब या ठिकाणी सकाळ सकाळ सर्वांच्या उठल्याच्या नंतर सर्वांच्या कोंबड्या उठून टाकायचे. इथं त्यावेळेस लहान लहान मुलं या ठिकाणी गोट्या खेळायचे. त्यामध्ये बाबासाहेब मोठ्या हिमतीने हे माझंच बरोबर आहे, मीच बरोबर खेळलोय अशा मोठ्या दाम या ठिकाणी दम देऊन मुलांमध्ये खेळायचे. अशा बऱ्याच काही आठवणी या ठिकाणी होते. पण जास्त काल बालपण थोडेसे गेलं असलं तरी पण भरपूरसा प्रवास त्यांचा या समाजासाठी गेला. आणि म्हणून बाबासाहेब नंतर सरते शेवटी बाबासाहेब या ठिकाणी शेवटी त्यांना गुडघेदुखीचा त्रास झाला आणि गुडघेदुखीचा त्रास झाल्याच्या नंतर त्यांचे सहकारी घनश्याम तलवटकर यांना बाबासाहेब म्हणाले की मला माझ्या गावी जायचं आहे. तेव्हा घनश्याम तलवटकर म्हणाले, बाबा कुठे जाता तुमच्या गावी, तुमच्या गावाला जायला रस्ता सुद्धा नाही. आणि शेवटी शेवटी बाबासाहेबांनी इकडे येताच आला नाही. नऊ दोन एकोणीसशे पासष्ट ला इंग्लंड म्हणून एक यंग लेडी आले होते, एलनार झेलियट. नऊ दोन एकोणीसशे पासष्ट बाबासाहेबांच्या मुंबई युनिव्हर्सिटीमध्ये त्यांनी एक पीएचडी साठी एक विषय घेतला होता. आणि म्हणून बाबासाहेबांचं मूळ कुठलं हे शोधत रत्नागिरीला आले. रत्नागिरीतून एक सामाजिक कार्यकर्ता शैलेशा मंडलिक यांना घेऊन मंडणगडमध्ये आले. मंडणगडमध्ये त्यावेळेस कॅप्टन गुजर हे सभापती होते. त्यांच्या गाडीने पाचरळपर्यंत आले आणि पाचरळ ते आंबडवे आठ किलोमीटरचा रस्ता, रस्ता नाही पायवाट, काट्याकडे बाई यंग लेडीज उंच गोरीपाय या ठिकाणी आले. त्यावेळेस बाबासाहेबांचं हे घर गवतारी घर या ठिकाणी अस्तित्वात होतं. सहा डिसेंबर बाबासाहेबांचा महापरिनिर्वाण दिन. आजच्या दिवशी अडुसष्ट वर्षापूर्वी बाबासाहेब आपल्याला सोडून गेले आणि म्हणून आज आपण तो दिवस दुःखाचा दिवस म्हणून साजरा करतो. त्यांना अभिवादन करण्यासाठी तालुक्याभरातून लोक बाबासाहेबांच्या मूळ गावामध्ये येत असतात. का तर बाबासाहेबांचं मूळ गाव आहे, या ठिकाणी बाबासाहेबांचं बालपण गेलं, येवं नाही तर बाबासाहेबांच्या अस्थी या बाबासाहेबांच्या गावामध्ये या ठिकाणी आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी लोक या ठिकाणी येत असतात. ही त्यांना असते आणि हीच प्रेरणा घेऊन, बाबासाहेबांची प्रेरणा घेऊन पूर्ण परत आपल्या माय घरी जात असतात आणि घरी जात असताना त्यांनी दिलेला संदेश हा अंमलात आणण्याचा खरोखर ते प्रयत्न करत असतात. आज या ठिकाणी पूर्ण तालुक्यातून जिल्ह्यातून लोक या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी येत असतात. कर्मचारी वर्ग, अनुयायी, अधिकारी वर्ग सर्वजण या ठिकाणी बाबासाहेबांना अभिवादन करतात. आणि म्हणून या बाबासाहेबांचे घर असलं एकोणीसशे चौसष्ट मध्ये बाबासाहेबांचे पुत्र भैयासाहेब आंबेडकर, अनंतराज आंबे मीराताई आंबेडकर आणि बाबासाहेब त्यावेळेस अनंतराज आंबेडकर त्यावेळेस तीन वर्षाचे होते आणि त्यांच्याबरोबर पालीमध्ये वज्रबोधी भंते यांच्या समवेत बाबासाहेबांची अस्थी या आंबडे गावामध्ये एकोणीसशे चौसष्ट मध्ये आली आणि एकोणीसशे अडुसष्ट पासून पहिली जयंती आम्ही सुरू केली. ते आज ताग्यात आम्ही जयंती बाबासाहेबांच्या त्यांच्या मूळ गावामध्ये करतो. मला वाटतं या ठिकाणी पर्यटक या ठिकाणी येतात, अभिवादन करायला येतात. आपण देखील आलात, आपल्या देखील या आंबेडकर जागृती मंडळाच्या वतीने खूप खूप अशा प्रकारचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय भीम.
तर मित्रांनो, या ठिकाणी बाबासाहेबांच्या पावनभूमीमध्ये आपण आता या ठिकाणी उभा आहोत आणि आपल्याला त्यांच्या जीवनाबद्दल खूपच छानपैकी आणि सुंदर आणि स्पष्ट शब्दामध्ये आपल्याला समजण्यासारखं अप्रतिम असं त्यांनी आपल्यापर्यंत संदेश पोहोचवलेला आहे. तर मी त्यांच्या मनापासून आभार मानतो.
माझे सबस्क्रायबर आणि माझे मित्र, जिवलग मित्र म्हणून माझ्यासोबत मी जिथं कारखाना आहे महेश मेंढारकर, ते सुद्धा या ठिकाणी सरांच्या म्हणजे बाबासाहेबांच्या मूर्तीचं अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत.
सांडपाण्यावर प्रक्रिया करूनच तो नाल्यात सोडला गेला पाहिजे. मी काय म्हणतो, आता आपण महत्व
प्लॅस्टिक हा भावानो फक्त आरोग्याला हानिकारक नाही आहे, तर घातक पण आहे. म्हणजे कसं आहे, एक दिवस प्लॅस्टिकमुळे जीव जायची माता येईल. हा,
हा, म्हणून प्लॅस्टिक वापरायचं नाही.
बरोबर आहे. मग आता बाकीच्या कचऱ्याचा काय करायचा याचा बंदोबस्त सगळ्याचा आता ठरवायचा. म्हणजे कसं आहे, आपला कचरा ते आपली जबाबदारी, बरोबर आहे. आपला कचरा होणार नाही. आपला कचरा आपण साफ केला तर कशा जाणवते.
म्हणून मी आजपासून घाण पसरवणार नाही आणि कोणाला पसरवही देणार नाही. स्वच्छ ठेवू आपले शहर, स्वच्छ ठेवू आपले शहर.
ठिकाणी स्वच्छतेचा जनजागृती करण्यासाठी या ठिकाणी एक टीम आलेली आहे. ते कुठून आले आहे ते त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. तर सर, आपलं नाव सांगा.
आम्ही माझं नाव मिथिल मिलिंद दळवी. आम्ही रत्नागिरीतून आलो आहोत. आम्ही स्वच्छतेच्या संदर्भात आम्ही एक पथनाट्य करतोय.
ओके.
आम आम्ही आमच्याकडे हे भारत सरकारकडून, सॉरी, सेंट आपलं स्टेट गव्हर्नमेंटकडून आम्हाला हे कॉन्ट्रॅक्ट आलं आहे.
अच्छा.
आणि कारण सध्या ती गरज आहे, काळाची गरज आहे स्वच्छता ही.
अच्छा, बरोबर.
कारण आपण.
तर तुम्ही छानपैकी न न पथनाट्य केलं आहे, त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. पद्धतीची घरं आहेत, परंतु आता काही ठराविक घ घरं छानपैकी नवीन पद्धतीने बांधलेली आहेत आणि पक्कीसुद्धा घरं आहेत. घराच्या बाजूला अंगण पण छान आहे, फुलांची बाग वगैरे आहेत, सगळं सुंदर. बघा नारळाची झाडं वगैरे आणि शांत आणि थंड वातावरण. म्हणजे घराच्या बाजूला जे झाडं असतात त्याच्याने सावलीमुळे थंडावा येतो. निगडीची ना तू? हां हां हां, बरोबर. ही निगडीची मुलगी आहे. हां, आणि ही छान आहे. काय काय म्हणजे तुझं नाव?
आर्या.
आर्या. पूर्ण नाव काय?
आर्या महेश.
महेश चिंतू, मी ओळखले, मला नाही ओळखले ना? हां, हा पण त्याच्यात ना तुम्हाला ओळखले ना त्या दिवशी आला. तर मित्रांनो आता आपण जात आहोत, दादांना भेटलो आपण. त्यांच्या मुलांना सुद्धा शिक्षण चांगल्या पद्धतीने दिलेलं आहे. गरीब घराण्यातला असताना सुद्धा शेतकरी हा कुटुंबातून मोठे झालेले दादा आहेत. त्यांनी त्यांच्या मुलांना चांगले संस्कार, स्वतः शिकले कमी परंतु मुलांना शिक्षण चांगल्या पद्धतीचा उच्च दर्जेचा शिक्षण दिलेलं आहे. तर चला तर आपण आता जाणार आहोत, वरती स्मारक आहे तिकडे आपण जाणार आहोत. दादा येतो, वहिनी चला. तेव्हा इकडे आमच्या वहिनी बसल्यात, ह्या आमच्या वहिनी आहेत हा इकडे. आणि वहिनीसुद्धा चांगली शिकलेली आहे, तरी मुलांनासुद्धा चांगल्या पद्धतीने शिक्षण दिलं आहे आणि खरोखर त्यांचे संस्कार मुलांवरती खूप छानपैकी आहेत. आणि अजून पुढे शिकायचं आहे ते तरीसुद्धा कमी पडत नाही.
आणि अजून पुढे मुलांना शिकायचं आहे, अजून मुलांना पुढं.
ते म्हणतात की आम्ही जरी शिकलो नाही तरी मुलांना जेवढं शिकायचं आहे तेवढं आम्ही शिक्षणासाठी कबाड कष्ट करून आम्ही त्यांना शिकवणार, असं त्यांचं ध्येय आहे, म्हणणं आहे. तर चला तर मित्रांनो आता आपण जाणार आहोत वरती जाऊ. मित्रांनो आत्ताच माहिती पडली की बाबासाहेबांचं नातू आहेत. बाबा थोडक्यात काय सांगाल तुम्ही? बाबासाहेबांचं नातू तुम्ही आहेत, तर थोडक्यात काय सांगाल तुम्ही?
हो. <clears throat> अ, थोडक्यात सांगायचं म्हणजे साहेब असल्यावेळेला मी तेव्हा तेरा वर्षाचा होतो.
अच्छा, तेरा वर्षाचा होतात तुम्ही.
हां, तेरा वर्षाचा होतो.
अच्छा,
तर माझा जन्म एकोणीसशे त्रेचाळीस आणि साहेब वारले छप्पनला.
ओके.
बरोबर. तर आम्हाला माहिती समजायची की साहेब येऊन गेले लहान असताना. लहान असताना पण ते लय खोडकर होते आणि <clears throat> काहीतरी ख खटकलं ते रागाने खाली रानात गेले, ते देवळात बसले आणि सगळे इकडे सगळे शोधत होते माणसं की बाबासाहेब गेले कुठे, म्हणजे भी भीमा गेला कुठे. तर शेवटी मग स कुठे नाही, मग ते देवळात भेटले.
अच्छा,
हां, त्यानंतर आमचं घर म्हणजे वडील वगैरे इथेच असल्यामुळे आम्हाला इथंच म्हणजे पुढं जा प्रगती करता आली नाही.
बरोबर.
नंतर शाळा झाली, चौथीपर्यंत शिकलो आणि मुंबई जाऊन नाईट हायस्कूल करून नाईट केली, दिवसा नो नोकरी केली आणि एम्प्लॉयमेंट कार्ड काढून नोकरी आलं, कॉल आलं, पोलीसमध्ये आलं, सिटीमध्ये प पोलीसमध्ये आलं, <clears throat> military झालं, मिलिटरीत निघालो, भरती जाऊन झा झाले आणि मुंबई आई आईवडिलांना भेटायला आलो. तेवढ्यात तर तिकडं लढाई चालू झाली.
या ठिकाणी भोजनाचा लाभ घेण्यासाठी सर्व भाविक मंडळ या ठिकाणी आलेले आहेत आणि खूप लांबून पण आलेले आहेत. सगळे जेवढे लोक आलेले आहेत त्यांच्यासाठी जेवणाचा कार्यक्रम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने उपक्रम राबवलेला आहे ग्रामस्थांनी. तर अशा प्रकारे नमस्कार, नमस्कार सर, नमस्कार नमस्कार. तर अशा प्रकारे इकडे सर्वांसाठी जेवढे भाविक आले त्यांच्यासाठी इकडे जेवणाची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे इकडे.
तर दादा नमस्कार. नमस्कार नमस्कार. बरे आहेत ना? हो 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 हो. चला तर मित्रांनो, आता आपण निघतोय आणि काही शूट करायला भेटलं नाही आपल्याला, परंतु ठराविक कार्यक्रम तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. पण हे जे दृश्य आहे की खूप सुंदर आणि अप्रतिम असा दृश्य तुम्हाला पाहायला मिळते इथे. तर आपण हा दादा, हो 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 हो, हा जावा जावा, हो हो हो. अशा प्रकारे इथे आंबेडकर स्टॉप आहे आंबावडवे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की इथे एस टी आहे. रात्री साडेनऊ वाजता इथून आंबावडे एस टी जातो. तर आई तुम्ही कुठे आला, कुठून आलात आई?
आम्ही विनयकून.
विणे. अच्छा अच्छा, इकडे आलेलं आहे.
हा, विनय विनय हा, इथे आलेले.
हो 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 हो. आजी तुम्ही कुठून आलात?
त्या आम्ही ती पण तिथनंच आली.
सगळे विणे.
हा.
अच्छा अच्छा अच्छा, बरोबर. गाडी पण आली वाटतं. हा बघा, हा आमच्या स्वराचा घर आहे इकडे. हे बघा, ही आमची स्वरा आणि हे इकडे भाऊंचं घर आहे. खूप सुंदर घर बांधलेलं आहे. झाली दोन तीन वर्ष झाली घराला बांधलेला. हे बघा, इकडे पाहू शकता की समोरच आहे छान आणि सुंदर अप्रतिम असं घर आहे छोटासा. तर मित्रांनो, आपण आता जास्त करून शूट करू शकत नाही, वेळ आपल्याकडे कमी आहे, परंतु ज्या गावाचं जो स्टार्टिंग आहे ते आपण थोडक्यात दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. चला तर आतमध्ये जाऊया. हे बघा, घरंसुद्धा एकदम पक्की आहेत. जुनी घरं आता बहुतेक करून राहिलेली नाही आहेत. काही ठराविक कौलांची घरं वगैरे आहेत. आणि जुन्या भिंती आहे बघा इकडे, जुन्या भिंती मापाच्या कौलारू. आता जास्त करून पत्रे सिमेंटचे वगैरे आणि छानपैकी सुंदर अशी घरं बनवली आहेत बघा इकडे. आई स्वरा कुठे आहे? स्वरा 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 स्वरा
कोणची? कोणत्या त्यांचं आडनाव काय?
हे आपले जाकल.
जाकल.
हो,
अं, जाकल ते वरती हात.
कुठे इथं वरती घर आहे?
हा, वरती असेच जा.
हां,
असेच जा आणि वरती, हा वरती आहे बघा परवीवाला घर.
हो हो हो, बरं बरं.
स्वरा हे जाकल ना?
हो, जाकलांची हो.
असंच जा, असंच जा.
तर मित्रांनो बघा, कौलाची घरं बघा, खूप छान वाटतात आणि बघावंसं वाटतंय. आणि आता सध्या तर जास्त करून अशी कौलारू घरं बघायला मिळत नाही, परंतु ठराविक अशी कौलाची घरं, भिंती मापाच्या आणि शेण सारवलं अंगण बघा हे इकडे, शेणाने सारवलं अंगण आणि खूप जुनी घरं आहेत अशी. तर आपण आता जाऊया, वरती जातोय. तिकडे बघा बैल वगैरे बसलेत छानपैकी. इकडे बघा बैल शेतात बसले या ठिकाणी बघा, एकदम पाहू शकता की छानपैकी असा नजारा आहे. हे बघा इकडे बैल बसले बघा, एकटाच आहे बिचारा बैल, म्हातारा झाला. अरे स्वरा कशी आहे?
हा हे बघा इकडे स्वराचा घर आहे. बघा आपण स्वराच्या घरीच चाललो आहे आता, बघूया. स्वरा कशी आहेस?
मस्त.
बरी आहेस ना बाय? पप्पाच कुठे गेले?
हो. आ काय आतमध्ये?
पप्पा कुठे गेले? हो आई बरी आहे ना? तब्येत बरी आहे ना?
हो भांचे, या.
हो नमस्कार, कसे आहेत? बरे आहेत ना?
कुठून कुठून आलात खेचून हो?
हॅलो, मस्तपैकी बरं वाटलं जरा.
बसा या.
तर आमचे स्वराचे वडील आहेत. आता आम्ही चाललो आहे स्वराचा गाव बघायला आणि स्वरा मला घेऊन चालले गावात. जरा बघूया त्यांचे रस्ते वगैरे दाखवते. माझ्याबरोबर स्वरा आहे. घरं ही कौलाचीच असतात, कारण पत्राची घरं जी आहेत ना ती जेणेकरून कधी माकडं वगैरे तोडणार तर ते नुकसान होते. त्यापेक्षा बघा एक खूप छानपैकी घरं बनवले बघा, आणि संपूर्ण पक्की पक्की घरं आणि वरती कौलारू, म्हणजे कौलानी कशी जास्त वाता उष्णता वगैरे येत नाही आणि गरम वा वातावरण पण होत नाही. इकडे सगळी पक्की घरं बनवले बघा, छान अशी घरं आहेत आणि सुंदर आणि डबल माळ्याची घरं आहेत. तर अशा प्रकारे गावाला बघा अंगण बघा, सगळ्यांच्या घराला अंगण हा कंपल्सरी आहेच. आणि हे बघा कुत्रे संरक्षणासाठी कुत्रे आहेत इकडे. हे बघा छान घराचा देखावा वगैरे छान केलेला आहे आणि कामसुद्धा बघा मजबूत आहे. रुक्मिणी पांडुरंग निवास खूप छानपैकी काम केलं आहे. नमस्कार, बरे आहेत ना? <laughs> असं झालं गावात जरा फिरायला, तर म्हटलं बघूया गावात घरं वगैरे छानपैकी बनवलेले आहेत आणि सुंदर घरं बनवले आहेत बघा, मजबूत काम आहे. आणि घराचा देखावा बघा, प्रत्येकाच्या घराच्या याला अंगण वगैरे आहे. आणि अशा प्रकारे बघा इकडे सुद्धा नवीनच वरती घरं नाही, वरती घरं नाही आहेत ना, ठीक आहे, मग असंच जाऊया आपण. तर अशा प्रकारे बघा इकडे घरं वगैरे बनवले छान. आणि इकडे माझी शैलाबाई राहते, चला शैलाबाईकडे जाऊया. हाच घर आहे ना, एक इथंच आहे. बरी आहे ना शैलाबाई? काय करा सारवताय का काय? बाय कशी आहेस? बरी आहेस ना बाय? हो हे बघा इकडे आमची शैलाबाई काय मा खानावटा घालताय? हां हां बाबा बरे आहेत ना बा? काय आई बरे आहो ना? हां हां हां. मी आता एस टी आहे, मग मी थांबत नाही, मी तुला बघायसाठीच आलो खास. तर हे हे गुरांसाठी ना बाबा, गुरांसाठी इकडे मांस घालतात हे बघा. अशा पद्धतीने मांस घालायची सुद्धा इकडे अजूनही प्रथा आहे, कारण गुरं जेव्हा वाड्यात असतात नंतर मग हे माचामध्ये आणतात. हे बघा इकडे घराच्या शेजारी पहिले लोकं रानात घालायची, पण आता तेवढं शक्य नाही, म्हणून हे बघा इकडे उडव्या वगैरे बघा, हे छान पे उडवीचा जो आकार बनवला आहे बघा कसं चौकोन आहे, पण आमच्याकडे अशा पद्धतीने नसतो, आमच्याकडे गोल असतो, पण यांच्याकडे अशा प्रकारे हा घर आहे. चल बाय बाय, मी काही चहा वगैरे काय घेत नाही, नको नको आई, चला येतो मग. हां आई, हो आई बरे आहो ना?
हो बेस.
सौंदर्य नटलेलं असं गाव आहे बघा, जबरदस्त मस्तपैकी. मध्ये पटांगण आहे आणि या साईडला बघू शकता की तुम्ही चार तीन बाजूला संपूर्ण घरं आहेत. आणि हे बघा मधोमध बघा मध्ये मुलांना खेळासाठी पटांगण. मला वाटतं इथं चावळी आहे का बाय? चावळी आहे इथं, ही चावळी ना? अच्छा, इथे बाजूला शेजारी चावळी आहे. आणि जे गावातील सा सांस्कृतिक किंवा म असे कुठले धार्मिक कार्यक्रम असतील त्या ठिकाणी बघा करू शकता की खूप मोठा आहे जागा पण असं पाहिजे, कारण सर्व कार्यक्रम एक ठिकाणी. आणि तिथं काय बाय मंदिर आहे, सुद्धा जाऊन येऊया, दर्शन घेऊया. अरे वा, गणपती बाप्पाचं मंदिर आहे बघा, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. आणि दरवाजा बंद असल्या कारणाने तुम्हाला मी दाखवू शकत नाही. आत आता कसं गाव म्हणजे डेव्हलप झालेलं गाव आहे. हां हो आई, बरे आहेत ना? गाव म्हणजे डेव्हलप झाले, गावाला सुद्धा घरं खूप छान आणि सुंदर घरं बनवली ते बघा. आता घराला वगैरे बघा खाली लादी वगैरे लावले आहेत. हां काय, अच्छा अच्छा अच्छा. आई हो भेटली भेटली. <laughs> हां चला.
दिसलं नाही आम्हाला युट्यूबला.
हो काय, अरे काय ग, बरी आहेस ना बाय? काय नाव ग तुझं बाया?
ऐश्वर्या.
ऐश्वर्या. अरे वा.